नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कुरकुरीत ओनिअन उत्तप्पा. साऊथचे बरेचसे पदार्थ पीठ आंबवून केले जातात. उत्तप्पा सुद्धा आंबवलेल्या पिठाचाच करतात. उत्तप्प्यामध्ये ओनिअन उत्तप्पा ही एक popular डिश आहे. याला दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे उत्तप्पा हा डोशापेक्षा जाड असतो, त्यामुळे तो एक खाल्ला की आपलं पोट भरतं. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे त्याची unique चव. म्हणूनच आज आपण कुरकुरीत ओनिअन उत्तप्पा करणार आहोत. सोपा, चवदार आणि झटपट. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स देणार आहे. सुरुवात करूया. ओनिअन उत्तप्पा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. १ वाटी तांदूळ, १ मूठ मी हे पोहे घेतलेत, अर्धी वाटी मी हे उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे. मी एक काचेचं बाउल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रथम आपण तांदूळ घालूया. पोहे जे घेतलेले आहेत ते पण मी त्याच्यातच घालते. डाळ घेतली आपण उडदाची, ती घालूया आणि ही मेथी आहे. हे सगळं साहित्य आपण भिजवून घेणार आहोत एक ५-६ तास आणि नंतर ते वाटणार आहोत. डाळ तांदूळ सगळं भिजेपर्यंत आपण पाणी टाकायचं. तांदूळ आणि डाळ वाटून मी ७-८ तास ते पीठ झाकून ठेवलं होतं. छान फुगून वर आले ते. आता आपण त्याचे ओनिअन उत्तप्पे करायला सुरुवात करूया. प्रथम ना आपण हे जे पीठ तयार केलेलं आहे त्यामध्ये मीठ घालून घेऊया. मी हा छोटा अर्धा चमचा घालते आहे मीठ. तुम्ही तुमच्या स्वादानुसार चवीनुसार घाला. आणि आता हे छान असं फेटून घेऊया आपण पीठ. आपलं पीठ खूपच छान आलेलं आहे.
मी आज स्पॅच्युला घेतलाय आणि त्याने छान असं आपण पीठ फेटून घेऊया. म्हणजे काय होईल, त्या पिठामध्ये हवा आतमध्ये जाईल आणि आपले ओनिअन उत्तप्पे खूप छान होतील. आता ना उत्तप्प्याचा आधी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक बाउल घेतलंय. हा बारीक चिरलेला कांदा आहे, तो थोडा या बाउलमध्ये काढूया. बारीक चिरलेली मिरची घालूया याच्यामध्ये. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. थोडा बारीक चिरलेला कडीपत्ता घालूया. कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली थोडी, आणि थोडंसं मीठ घालूया. मीठ आपण पिठामध्ये घातले पण थोडं मसाल्यात घालूया आणि आता छान मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यामुळे आपला कांदा मऊ होण्यासाठी मदत होईल म्हणून घालायचा. आता आपलं पीठ पण तयार आहे आणि मसाला पण तयार आहे. आता आपण गॅसवरती ओनिअन उत्तप्पे करायला सुरुवात करूया. उत्तप्पा करण्यासाठी मी मध्यम गॅसवरती एक तवा ठेवलाय. तवा तापला. आता एक थोडंसं तेल तव्यावर टाकूया आणि ते पुसून घेऊया आणि थोडंसं पाणी घालूया त्याच्यावरती. थोडक्यात आपण तेल आणि पाण्याचं कोटिंग तव्यावर केलेलं आहे, म्हणजे आपला उत्तप्पा तव्याला चिटकणार नाही. गॅस मध्यम ठेवूया आणि आपलं जे हे पीठ आहे ते एकदा असं परत एकदा जरा ढवळून घेऊया, फेटून घेऊया, म्हणजे परत हवा जाऊन हलकं जेवढं होईल तेवढं आपण करायचंय पीठ. हा, पळीनेच थोडंसं सरकवायचं.
आपलं पीठ असं हलकं झालंय बघा, बबल्स बबल्स केवढे आलेले आहेत ना. गॅस आता मध्यम ठेवायचा आणि आपण जो मसाला केलेला आहे ना, हा मसाला असा वरून टाकायचा. थोडंसं दाबायचा म्हणजे आपलं कांदा, मिरची, कोथिंबीर जी घातलेली आहे ती पिठामध्येच राहील, पडणार नाही म्हणून. आणि जरासं अर्धा चमचा मी फक्त वरून तेल घालते आहे. आणि साधारण अर्धा मिनिट आपण हे झाकून ठेवणार आहोत, म्हणजे वरचा भाग सुद्धा, खालचा भाग तर तव्यावर तो शिजणारच, पण वरचा भाग सुद्धा आपण झाकून ठेवल्यामुळे वाफेमुळे शिजायला मदत होते. 1.5-1 मिनिट झालेला आहे, झाकण काढूया आता. बोकं किती पडली आहेत बघा आपल्या उत्तप्प्याला. उलटूया जरा, हे दाबते म्हणजे कांदा, मिरची, कोथिंबीर हे सगळं पिठामध्ये जरा मुरलं जाईल. आणि आता आपण हा उलटूया. उत्तप्पा अगदी इझिली उलटला जातो, त्याला काही त्रास विशेष घ्यावे लागत नाही. आणि थोडंसं बाजूने आपण आता थोडं तेल सोडूया, म्हणजे आपला उत्तप्पा कुरकुरीत व्हायला मदत होईल. 1-1.5 मिनिट झालेला आहे. आता आपण बघूया, कालथा घालून उलटूया आता तो. हा, छान मस्त रंग वगैरे किती सुंदर आलाय बघा आपल्या उत्तप्प्याला, मस्त एकदम. आणि अशी त्याच्या कडा पण अशा क्रिस्पी झाल्या आहेत बघा, कुरकुरीत झालेल्या आहेत. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला तुमचाच चॅनल मानून वरचेवर व्हिजिट द्या चॅनलला.
उत्तप्पा झालेला आहे, काढूया आता तो. रंग वगैरे किती सुरेख आलाय आपल्या उत्तप्प्याला आणि बाजूच्या कडा सुद्धा आपल्या अशा कुरकुरीत झाल्यात, क्रिस्पी झाल्यात बघा. आणि त्याला भोकं भोकं पडून तो असं पोरस झालेला आहे. आपले हे भोकं आहेत ना. आपले कुरकुरीत आणि स्वादिष्ट उत्तप्पे तयार आहेत, ओनिअन उत्तप्पे तयार आहेत. सोबत आपण सांबार दिलाय, खोबऱ्याची चटणी दिली आणि कांदा दिलेला आहे. ओनिअन उत्तप्पा चांगला होण्यासाठी 2-3 गोष्टी लक्षात ठेवायची. पहिली गोष्ट म्हणजे उत्तप्प्याचं पीठ करताना छान फेटून फेटून ते हलकं करायचं आणि मगच त्याचा उत्तप्पा करायचा. म्हणजे आपला उत्तप्पा छान हलका सुद्धा होतो आणि जाळीदार सुद्धा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे तव्यावरती जेव्हा आपण उत्तप्पा टाकतो त्यापूर्वी तवा तेल आणि पाण्याने स्वच्छ करायचा आणि मगच उत्तप्पा टाकायचा. म्हणजे काय होतं, आपला उत्तप्पा तव्यावरती चिटकत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तव्यावरती जेव्हा आपण उत्तप्पा टाकतो तेव्हा गॅस मध्यम आणि स्लो याच्यामध्ये ठेवायचा, म्हणजे आपला उत्तप्पा कुरकुरीत होतो आणि सगळ्या बाजूनी चांगल्या प्रकारे तो भाजला जातो. रेसिपी आणि टिप्स आवडल्या असतील तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.